महादजी शिंदे विद्यालय श्रीगोंदा या ठिकाणी 79वा स्वातंत्र्य दिन देशभक्तीच्या उत्साहात साजरा. सकाळची धूप आणि हलका पावसाळी हवेचा गंध अशा देशभक्तीच्या वातावरणात श्रीगोंदा शहरातील महादजी शिंदे विद्यालयात 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उमेद, पालकांची उपस्थिती आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनानं संपूर्ण प्रांगण भारावून गेलं होतं. उत्सवाची सुरुवात मुख्याध्यापक भुजबळ सर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून करण्यात आली, जिथे उपस्थितांचे अंतःकरण देशभक्तीने भारावून गेले होते. प्रत्येक लहरीत तिरंगा उंचवलेला दिसत होता आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर गर्वाचे तेज झळकत होते. कार्यक्रमाच्या पुढील टप्प्यात विद्यार्थ्यांना क्रांतिकारकांचे परिचय करून देण्यात आले. त्यांनी देशभक्तीचा आदर्शांचा अनुभव घेत आपल्या भाषणाद्वारे राष्ट्रप्रेम व्यक्त केले. प्रत्येक विद्यार्थ्यांचे भाषण ऐकून उपस्थितांचे हृदय भारावले आणि देशभक्तीच्या भावना अधिक प्रगल्भ झाल्या. अंतिम टप्प्यात मुख्याध्यापक भुजबळ सर यांच्या अध्यक्षीय भाषणानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यांनी स्वातंत्र्याची किंमत, शौर्यपूर्ण इतिहास आणि विद्यार्थी व नागरिकांसाठी देशभक्तीची जबाबदारी यावर जोर दिला. देशभक्तीच्या उत्साहात भरलेल्या वातावरणात शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि उपस्थित नागरिकांनी एकत्र येऊन स्वातंत्र्य दिनाचा गौरव साजरा केला. हा दिवस शाळेतील प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरला आणि देशभक्तीची ज्वाला प्रत्येकाच्या हृदयात प्रज्वलित केली. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24liveसाठी श्रीरंग साळवेसह दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.